नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी वाढवनबंदर रद्द करा, मुरबा jetty रद्द करा, तसेच अनेक शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी या वाढवण बंदरच्या संदर्भात किंवा ग्रीनफील्ड महामार्गाच्या संदर्भात गेलेल्या आहेत, परंतु हा विकास करत असताना या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्रांना कोणत्याही पद्धतीने विश्वासात न घेता वाढवनबंदर, मुरबा jetty बंदर तसेच ज्या आदिवासी समाजाचे जे माझे बंधू आहेत त्यांच्या ज्या जमिनी जात आहेत त्या जमिनी जाऊन पुढील विकास हा नक्की त्या प्रशासनाचा होणार आहे की त्या तिथे राहणाऱ्या ग्रामस्थांचा किंवा त्या स्थानिक पुत्रांचा होणार आहे. या संदर्भात एल्गारमोर्चा दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी पालघर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुसंख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून आपला आक्रोश, आपल्या वेदना, आपल्या समस्या प्रशासनाच्या दरबारी मांडणार आहात. तरी हा वाढवनबंदर जो होणार आहे त्याचे दुष्परिणाम काय आहे, कोळी समाज जो मासेमारीवरती अवलंबून आहे तो पूर्ण नास्तिधूल होणार आहे. त्या ठिकाणी विकासाच्या नावाखाली मात्र त्या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्रांना खूप त्रास सहन होणार आहे. येणाऱ्या भावी पिढीला त्या समस्याला सामोरं जाऊन हा पूर्ण कोकण विभाग, हा पूर्ण महाराष्ट्राची जी जमीन आहे, जो सागरी, नागरी आणि डोंगरी शहरी असा हा पालघर जिल्हा आहे, त्यामधील हे प्रकल्प आहेत. परंतु हे प्रकल्प आल्यानंतर खरंच अर्थाने त्या ठिकाणी विकास होणार आहे का, की फक्त त्या विकासाच्या नावाखाली तेथील स्थानिकांना पिळून घेण्याचं काम होणार आहे? या संदर्भात सर्व समस्यांचं उत्तर घेण्यासाठी दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी मोठ्या संख्येने आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी हा भूमिपुत्र पालघर येथील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी येणार आहे. बघूया त्यांच्या काय समस्या आहेत आणि ती जनजागृती. सध्या मच्छीमार समाज हा मुंबईपासून ते गुजरातपर्यंत जे काय किनारपट्टीवरती आपला समाज जो आहे वसलेला आहे, त्या प्रत्येक गावोगावीमध्ये जाऊन हा जनजागृती, त्या मोर्चाबद्दल जनजागृती करत आहेत. बघूया आपण काही व्हिडिओच्या माध्यमाने की कशा पद्धतीने या ठिकाणी जनजागृती होत आहे.
चित्तो! एकच चित्तो! एकच चित्तो! एकच चित्तो! अरे फेक दो, फेक दो! अरे फेक दो, फेक दो! अरे फेक दो, फेक दो! अरे फेक दो, फेक दो!
लढेंगे, लढेंगे, लढेंगे. खूप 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 धन्यवाद. आपण आपला 19 तारखेला भेटूया.
मात्र या ठिकाणी एकच आपल्याला सूर दिसत आहे, ते म्हणजेच वाढवनबंदर, मुरबा jetty बंदर हे रद्द करा, रद्द करा आणि रद्द करा. पुन्हा एकदा या भूमिपुत्रांच्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी सर्व भूमिपुत्र रस्त्यावरती उतरलेला आहे आणि दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी तो धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जाणार आहे. सर्वांनी ह्या मोर्चामध्ये येत असताना शांततेमध्ये यायचं आहे. कायदा सुव्यवस्था टिकून राहील ह्याची आपण सर्वांनी दखल घ्यायची आहे. तसेच हा मोर्चा जे कोणी लीड करत आहेत किंवा ज्या समितीने हा मोर्चाचं आखणी केलं आहे, सर्व भूमिपुत्र चं जे काही म्हणणं आहे त्यांच्या नियमानुसार, त्यांच्या सांगण्यानुसार आपण सर्वांनी शांततेनं सहकार्य करून आपलं वाचा तसेच आपले जे काही समस्या आहेत ते शांतपणे प्रशासनाच्या दरबारी मांडून आपण सर्वांनी या मोर्चाला सहकार्य करावं. आपली न्यूजच्या वतीने हा आव्हानाचा मेसेज आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. धन्यवाद.
बंदराचं काम चालू करायचा प्रयत्न करतायत, पण आम्ही रोज हाणून पाडतो, रोज आमची मारामारी होते प्रशासनाची. पण आमच्या ह्या दोन रणरागिणी आहेत, त्या गाडीच्या समोर झोपून जातात. पोलिसांची, प्रशासनाची दोन हात करण्याची ताकद दाखवतात. आणि आज 15 दिवस झाले हे रोजचे आमच्या रोज फिरत आहेत आणि प्रचार करत आहेत.
धन्यवाद विनीतजी.